गड क्रमांक या मैदानातला 40 सुटला आणि 40 मध्ये लढत चला. एकूण 8 7 गाड्या पळतायत आणि 7 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय गड क्रमांक 40चा गट विजेता? अतिशय सुंदर अशी दोघांच्यात लढत चालू आहे, परंतु मधल्याच रणाला टाप टाकला. अतिशय सुंदर आणि घरच्या साजाचं निर्वाद वर्चस्व. गडी क्रमांक 40चा निकाल, 40चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी बैलगाड्यांचा छंद आहे म्हणून पावती नोंदवली सतीश सुताराव या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या प्रणव ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, घरचा साज पळाला. सुंदर अशी गाडी पळाली, घरचा साज पळाला. जितेंद्र भाऊ देशमुख, विनायकदादा देशमुख, सरकार ग्रुप लेंगरे पेडगाव यांचा या ठिकाणी उजवीला पाला रहिमान आणि डावीला पाला डायमंड उर्फ घोडा. सुंदर अशी गाडी पळाली प्रणवनं, गाडी सेमीला पात्र.